नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. महिलांसाठी या 50 योजना तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. या योजनांसाठी अर्ज कोठे करावा लागतो, कागदपत्रे कोणती लागतात, पात्रता काय असावी लागते, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण सरकारी योजनांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी कल्याणकारी योजनांची पुस्तिका प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये नमो महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी 50 योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. मित्रांनो, याची प्रस्तावना अशी की भारताला विश्वगुरू बनवण्यासाठी आणि देशात महाराष्ट्राचे सर्वच क्षेत्रातील अग्रणी स्थान आणखी बळकट होण्याकरिता पुरुषांच्या इतकेच महिलांचे योगदान महत्त्वाचे असणार आहे. राज्यातील प्रत्येक महिलेला सामाजिक, शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी राज्य सरकार व लोकसहभागातून राज्यव्यापी प्रयत्न करत आहे. 1 कोटी महिलांना थेट शासकीय योजनांचा लाभ देणे, 20 लाख नवीन महिलांना शक्तिगटाशी जोडणे, 10 लाख महिलांना रोजगार व तांत्रिक प्रशिक्षण देणे, 5 लाख महिलांना उद्योग उभारणीसाठी भांडवल उपलब्ध करून देणे, हे सर्व करण्याचा राज्य सरकारचा महान निर्धार. मित्रांनो, आता पहा पहिली योजना कोणती आहे? शक्तिगट नोंदणी महिला बचत गट योजना. या योजनेचा लाभ महिलांना एकत्रित येऊन प्रशिक्षण देणे, उद्योग उभारणे व त्यातून आर्थिक उन्नती साधणे याकरिता शक्तिगट स्थापन केली जातात. शक्तिगटांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळू शकतो. यासाठी अर्ज कुठे करावा? नजीकच्या राष्ट्रीयकृत बँक अथवा जिल्हा धर्मादाय कार्यालयात. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती असणार आहेत? तर सर्व सदस्यांचे आधार कार्ड, एक फोटो, अध्यक्ष व सचिव यांची नावे. त्यानंतर पुढील जी योजना आहे मित्रांनो, महिलांसाठी तांत्रिक व व्यावसायिक प्रशिक्षण योजना. प्रधानमंत्री कौशल विकास योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ महिलांना दिला जातो. 15 ते 45 वयोगटातील युवती व महिलांना विविध 332 प्रकारचे तांत्रिक प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षण पूर्ण झालेल्या महिलांना 3 वर्षाकरिता 2 लक्ष रुपयांचा मोफत अपघात विमा, प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना जॅकेट, डायरी, पेन व ओळखपत्र मोफत दिले जाते. यासाठी अर्ज कुठे करावा? जिल्हा कौशल विकास अधिकारी किंवा www.pmkvyofficial.org या संकेतस्थळावर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत? तर आधार कार्ड, एक फोटो, शाळेचा दाखला, मोबाईल क्रमांक ही यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत. त्यानंतर पुढील जी योजना आहे मित्रांनो, चर्मकार समाजातील महिलांना प्रशिक्षण योजना.
या योजनेचा लाभ शिवणकला, beauty parlour, electric wireman, turner, fitter, मशीनवर स्वेटर विणणे, खेळणी बनवणे, TV, radio, tape recorder mechanic, संगणक प्रशिक्षण, motor rewinding, fabricator, welding, automobile repairing, two wheeler, three wheeler, four wheeler, वाहन चालक, चर्मोद्योग पादत्राण उत्पादन, चर्मोद्योग चर्मवस्तू उत्पादन यांचे प्रशिक्षण मोफत दिले जाते. मोफत प्रशिक्षणाव्यतिरिक्त प्रशिक्षणार्थीस रुपये 150 ते 300पर्यंत विद्यावेतन देण्यात येते. यासाठी मित्रांनो, अर्ज कुठे करावा? तर जिल्हा कार्यालय, संत रोहिदास चर्मकार आणि चर्मकार विकास महामंडळ किंवा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वेबसाईटवरती करावा. त्यानंतर यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत? आधार कार्ड, एक फोटो, शाळेचा दाखला आणि मोबाईल क्रमांक ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत. त्यानंतर मित्रांनो, पुढील जी योजना आहे व्यावसायिक प्रशिक्षणासाठी मुलींना विद्यावेतन योजना. या योजनेचा लाभ शासनमान्य संस्थेत नर्सिंग, पॅकिंग, टेलिफोन ऑपरेटर, टंकलेखन, संगणक, ITI इत्यादी प्रशिक्षण घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या कुटुंबातील महिला व मुलींना प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये रुपये 100 विद्यावेतन देण्यात येते. यासाठी अर्ज कुठे करावा? तर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करावा. यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट साईज फोटो, शिधापत्रिकेची छायाप्रत, प्रशिक्षण संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र. यानंतर पुढील योजना आहे व्यवसाय व उद्योग उभारण्यासाठी भांडवल व कर्ज योजना. या योजनेचे नाव आहे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना. आता याचा लाभ कसा घ्यावा? तर या योजनेअंतर्गत अर्जदारास 10 लाखांपर्यंत गुंतवणुकीची प्रकल्प मर्यादा असलेल्या व्यवसायाकरिता अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. यामध्ये राष्ट्रीयकृत बँकेचा सहभाग 60% असून अर्जदारास 5% रक्कम स्वतःचा सहभाग म्हणून भरावयाची आहे. राष्ट्रीयकृत बँकांनी मंजूर केलेल्या प्रकल्प रकमेच्या 35% रक्कम महामंडळामार्फत बीज भांडवल म्हणून देण्यात येते. सदर 35% रकमेवर दर साल दर शेकडा 4% व्याज आकारण्यात येते. बीज भांडवल कर्ज योजनेच्या परतफेडीचा कालावधी 5 वर्षाचा असून बँकेने कर्ज वितरित केल्यानंतर त्वरित दुसऱ्या महिन्यापासून महामंडळाच्या बीज भांडवलाची वसुली सुरू केली जाते. बीज भांडवल वसुली हप्त्याचे आगाऊ धनादेश घेतले जातात. यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत एक आधार कार्ड, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचा दाखला आणि जातीचा पुरावा म्हणून जातीचा दाखला. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कोठे करावा? तर जिल्हा कार्यालय, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ यांच्याकडे तुम्हाला अर्ज सादर करावा लागेल. तर ऑनलाईन पद्धतीने हा mahaswayamrojgar.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यानंतर पुढील योजना आहे मित्रांनो, रुपये 25,000 थेट कर्ज योजना. या योजनेचा लाभ छोट्या व्यवसायाकरिता रुपये 25,000 महामंडळाकडून कर्ज दिले जाते. यामध्ये कर्ज वसुलीचा 3 वर्षाचा कालावधी असतो.
व 2% वार्षिक दर आकारला जातो. यासाठी अर्ज कुठे करावा? जिल्हास्तरीय वसंतराव नाईक भटक्या विमुक्त जाती जमाती आर्थिक विकास महामंडळ किंवा www.vjnt.in या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्जदार हा 18 ते 45 वयाचा असावा. सक्षम अधिकाऱ्याने दिलेला विमुक्त जाती किंवा भटक्या जमातीचा जातीचा दाखला असावा. वार्षिक उत्पन्न 1 लाख असल्याचा उत्पन्नाचा दाखला, तांत्रिक शिक्षण प्रशिक्षण घेतल्यास प्राधान्य देण्यात येईल असे प्रमाणपत्र, ज्या ठिकाणी व्यवसाय करायचा आहे त्या जागेच्या मालकीचा करारपत्र अथवा पुरावा असावा, रेशन कार्ड. यानंतर मित्रांनो, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम व प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेचा लाभ सर्वसाधारण प्रवर्गातील सेवा उद्योगांसाठी 15% अनुदान व उत्पादन उद्योगासाठी 25% अनुदान, अनुसूचित जाती जमाती महिला दिव्यांग माजी सैनिककरिता सेवा उद्योगांसाठी 25% व उत्पादन उद्योगांसाठी 35% अनुदान देय राहील. मित्रांनो, यासाठी अर्ज कोठे करावा? तर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम वेबसाईटवर किंवा जिल्हा उद्योग केंद्र, खादी ग्रामोद्योग केंद्र यांच्या पोर्टलवर करावा. यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत फोटो, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, वयाचा दाखला, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, कर्ज प्रकरणासाठी आवश्यक कागदपत्रे, दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र, बँकेचे पासबुक इत्यादी कागदपत्र लागतील. त्यानंतर मित्रांनो, पुढील योजना आहे प्रधानमंत्री स्वनिधी योजना. या योजनेचा लाभ महानगरपालिका, नगरपालिका व नगर परिषद हद्दीतील रस्त्यावरील विक्रेते, फेरीवाले, ठेलेवाले, व्यावसायिक यांना केवळ 4.8% व्याजदराने 10,000 रुपये कर्ज दिले जाते. अर्ज यासाठी कोठे करावा? महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद यांच्या कार्यालयात. यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत अर्जदाराचा photo, PAN card, Aadhaar card, ration card, bank passbook xerox, व्यवसाय प्रमाणपत्र, काम करतेवेळी फोटो. यानंतर पुढील महत्त्वाची योजना आहे मित्रांनो, प्रधानमंत्री मुद्रा योजना. या योजनेचा लाभ महानगरपालिका, नगरपालिका व नगर परिषद हद्दीतील रस्त्यावरील विक्रेते, फेरीवाले, ठेलेवाले, व्यावसायिक यांना केवळ 4.8% व्याजदराने 10,000 रुपये कर्ज दिले जाते. यासाठी अर्ज आपल्या नजीकच्या बँक खाते असणाऱ्या किंवा नजीकच्या बँकेत करावा. यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत अर्जदाराचा photo, PAN card, Aadhaar card, bank passbook xerox, व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र, मागील 2 वर्षाचा आयकर परतावा, मागील 6 महिन्याचे बँक स्टेटमेंट आणि प्रकल्प अहवाल. यानंतर मित्रांनो, महिलांसाठी पुढील महत्त्वाची योजना आहे महिला किसान योजना. या योजनेअंतर्गत चर्मकार समाजातील ज्या महिलांच्या नावे किंवा पती पत्नी या दोघांच्या नावावर अथवा पतीच्या नावावर 7/12 उतारा आहे व त्या महिला लाभार्थीचा पती प्रतिज्ञापत्राद्वारे आपल्या पत्नीस शेतीपूरक व्यवसायासाठी या शेतजमिनीच्या नावे कर्ज मंजूर करून घेण्यास तयार असेल, अशा महिला लाभार्थीस 50,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य दिले जाते. यामध्ये रुपये 10,000 अनुदान व उर्वरित रक्कम रुपये 40,000 कर्ज स्वरूपात वार्षिक 5% व्याजदराने मंजूर करण्यात येते. यासाठी अर्ज कुठे करावा? तर आवश्यक कागदपत्रांसह महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापक यांच्या कार्यालयाकडे संपर्क साधावा. यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत: अर्ज, उत्पन्नाचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, कच्च्या मालाची दरपत्रके, व्यवसायाच्या जागेसंबंधीची कागदपत्रे, 2 जामीनदारांची संमतीपत्रे, अर्जदाराची 2 छायाचित्रे, व्यवसायाशी निगडीत परवानगी इत्यादी कागदपत्रे आवश्यक आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, महिलांसाठी विविध योजना या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फक्त 10 योजनांचा या व्हिडिओमध्ये अभ्यास घेतला आहे. मित्रांनो, उर्वरित 40 योजनांची तुम्हाला जर माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचवा. तसेच कमेंटमध्ये पुढील व्हिडिओ टाकण्यासाठी कमेंटसुद्धा करायला विसरू नका. अशा प्रकारे मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण पाहिली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओसाठी लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद.